नमस्कार मित्रांनो, Torane Family World YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण चाललो आहे नागोबा यात्रेला आणि हा जो रस्ता आहे तो आपल्या गावातून नागोबाला जातो.
आज आम्ही चाललो आहे नागोबा यात्रेला. हे आमच्या गावचा ओढा.
हा जुना रस्ता आहे नागोबाला जाणारा.
आपण थांबलोय आता बोर खाया. आपण आलेलो आहे आता नागोबा यात्रेत. नाही, हे बघ.
जास्त काही पाळणे वगैरे आलेले नव्हते यावेळेस. लहान मुलांची खेळणी, हे प्रवेशद्वार आहे मंदिर. मंदिरातील गाभारा आहे. ही नागोबा देवाची मूर्ती आहे.